ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा सर्वाधिक उत्साह कल्याण पूर्वेतील नुकत्याच लोकार्पण झालेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भव्य स्मारक परिसरात पाहायला मिळाला. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या संकल्पनेतून ड प्रभाग परिसरात हे भव्य स्मारक साकारण्यात आलं असून या ठिकाणी हजारो नागरिक आणि अनुयायांनी अभिवादनासाठी गर्दी केली होती. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक आणि ज्ञान केंद्राला खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यासह स्मारक समितीचे अण्णा रोकडे, सुमेध हुमने, अमित सोनावणे, उदय रसाळ यांनी बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. तसेच मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या बांधवांना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी शुभेच्छा देत आपल्या सर्वांच्या मेहनतीने आणि पाठपुराव्याने कल्याण शहरात हे अतिशय देखणे आणि भव्य स्मारक उभे राहिल्याचं मत व्यक्त केलंय. तसेच आपल्याला या गोष्टीचा अतिशय आनंद आणि अभिमान असून हे स्मारक येणाऱ्या अनेक पिढ्यांना प्रेरणा देत राहील असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केलाय. या प्रसंगी शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख राजेश कदम, माजी नगरसेवक निलेश शिंदे, प्रशांत काळे, नवीन गवळी, मल्लेश शेट्टी, अर्जुन पाटील यांच्यासह स्मारक समितीचे अण्णा रोकडे, सुमेध हुमने, अमित सोनावणे, भारत सोनावणे आणि मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.